हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज मी तुम्हाला आमच्या गावच्या पद्धतीची बिरड्याची भाजी दाखवणार आहे. पण हे बिरडं म्हणजे आपण वाल सोलून करतो ती नव्हे, तर चला मग दाखवते मी तुम्हाला इकडचं बिरडं म्हणजे कसली भाजी आहे ती. हे बघा, इकडचं गावचं बिरडं म्हणजे एक पाऊस येऊन गेला ना, जमीन थोडी ओली झाली की जे वाल शेतात पडलेले असतात, हे बघा त्या वालांना ना असं मोड येतात, असे लांब लांब असे, हे बघा रूटसारखे दिसतात ना तुम्हाला, आणि अगदी साईडला अशी पानं असतात. ह्याची आपण जशी आपण गवारीची भाजी वगैरे करतो तशीच ह्या बिरड्याची भाजी केली जाते. तर चला मग ही भाजी कशी करायची ते मी दाखवते. एक ताटभर हे आपल्याला मोड आलेलं बिरडं मिळालंय. नंतर त्यासाठी आपण हा मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, 2 हिरव्या मिरच्या, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, 2 तेजपत्त्याची पानं, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, नंतर आलं लसूण क्रश यूज करणार आहोत. अगदी छोटासा गुळाचा तुकडा घेतलाय, पाव चमचा हिंग, खवलेलं ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि 2 टेबलस्पून आपण तेल यूज करणार आहोत. हे बघा, हे बिरडं कसं साफ करायचं ते मी दाखवते. असे दिसतात हे. हे बघा, जर तुम्ही कधी अलिबाग साईडला आलात आणि जर रोडवर तुम्हाला मिळालं तर नक्की घ्या. ह्याची फक्त ही मुळं आहेत ना, ही अशी तोडायची आहेत. मी अगोदरच हे स्वच्छ धुवून हे बघा असं चाळणीत ठेवले, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी त्यात पडले आणि हे हाताने तोडून घ्यायचे आहेत फक्त, म्हणजे अगदी बारीक चिरायची पण ह्याला गरज नाही. हे बघा, अशा पद्धतीने मी हे पूर्ण बिरडं साफ करून घेते आणि मग भाजी बनवायला सुरुवात करूया. हे बघा, पूर्ण बिरडं हे आपण साफ करून थोडं चिरून घेतले. आता लगेचच भाजी बनवायला सुरुवात करूया. कढईमध्ये 2 टेबलस्पून एवढं तेल घालते. तेल थोडं गरम झालं की हा आपण तेजपत्ता घालूया. तुम्ही कढीपत्त्याची पानं देखील घालू शकता. तेजपत्ता घातल्यानंतर थोडंसं हिंग घालणार आहोत आपण. नंतर ही राई अर्धा चमचा, जिरं. आता हा कांदा आणि हिरवी मिरची पण फोडणीला घालूया. कांदा चांगला तेलावर आपल्याला परतून घ्यायचा आहे.
तुम्ही बघू शकता कांदा छान आपला शिजलाय. आता ह्यात मी हे आलं लसूण क्रश घेते, 2 चमचे घेतले. जर आलं लसूण क्रश नसेल तर आलं आणि लसूण तुम्ही अगदी बारीक चेचून ॲड केलं तरी चालू शकते. आलं आणि लसूण आपलं परतून झालं कांद्याबरोबर का अर्धा चमचा हळद, 1 चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला घेतलाय मी. हा मसाला जर तुमच्याकडे नसेल तर अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला तुम्ही यूज करू शकता. ही अगदी भाजी हलकी फुलकी असते, त्यामुळे जास्त गरम मसाल्याचा वापर करू नका. हळद आणि मसाला पण तेलावर छान परतून घेऊया. परतून झालं की हा बारीक चिरलेला टोमॅटो आपण ॲड करणार आहोत. टोमॅटो पण व्यवस्थित मिक्स करून घेते मी ह्या मसाल्यामध्ये. हे बघा, टोमॅटो पण मिक्स करून झालाय मसाल्यांमध्ये. आता ही जी भाजी आपण साफ करून घेतली आहे बिरड्याची ती ॲड करूया. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे वालाचं आपलं बिरडं दिसते. आता व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकदम बारीक चिरून वापरलं तरी चालेल, पण मी थोडं मोठं मोठंच ठेवते. ह्याला आता मिक्स करून घेते मी. हे बघा, भाजी व्यवस्थित आपली मिक्स करून झाली आहे मसाल्यांमध्ये. आता ह्याच्यावर झाकण देऊन एक 6 ते 7 मिनिटासाठी विस्तव आपण कमी करणार आहोत आणि शिजवून घेणार आहोत हे बिरडं. 3 ते 4 मिनिटं झालेली आपण झाकण दिलेलं. एकदा भाजी मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता पाणी ॲड केलं नाही तरी पण थोडी खाली भाजी लागली आहे नाही. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यात मीठ घालणार आहोत चवीप्रमाणे. आणि मगाशी मी गूळ दाखवलेला अगदी छोटंसंच तुकडा घेतलेला गुळाचा, तो ॲड करूया. खवलेलं ओलं खोबरं. आता पुन्हा ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि ही भाजी मिक्स केली की झाकण देऊन एक आणखीन 3 ते 4 मिनिटासाठी हा बिरडा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
लक्षात ठेवा, चुलीचं विस्तव किंवा गॅसचं विस्तव आपल्याला लोच ठेवायचं आहे. लो फ्लेमवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आणखीन 3-4 मिनटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल भाजीला आपल्या छान तेल सुटले. भाजी व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि ह्यात थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि छानशी तयार झालेली वाफेवरची ही बिरड्याची भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, पुरीसोबत खाऊ शकता. आणि अशीच ह्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली बिरड्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण जर कधी अलिबागला आलात आणि जर ही भाजी अशी दिसली तर नक्की एकदा तरी घ्या आणि घरी ट्राय करून बघा की तुम्ही बनवलेली ही भाजी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.